नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, येत्या एकतीस मार्चला आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आणि प्रकट दिनानिमित्त आपण स्वामींच्या प्रभावी सेवा करणार आहोत. जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे की आपण सात, अकरा, एकवीस दिवसांसाठी या सेवा करू शकतो. सेवा कोणत्या करायच्या आहेत ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. बघा, ज्यांना काहीच करणं शक्य नसेल त्यांनी नामस्मरण करावं, अखंड नामस्मरण करावं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींचा सव्वा लाख जप कसा करावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही अकरा हजार, पंचवीस हजार, पंचावन्न हजार किंवा सव्वा लाख जप तुम्ही कसा करू शकता. त्यासाठी तुम्हाला रोज किती माळी घ्याव्या लागतील जेणेकरून तुमचा एकवीस दिवसामध्ये सव्वा लाख जप पूर्ण होईल. बघा, माहिती अतिशय सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकतीस मार्चला स्वामींचा प्रकट दिन आहे, त्यामुळे तुम्हाला अकरा मार्च ते एकतीस मार्च या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे. आता बघा, स्वामींची सेवा करताना असं अजिबात नाही की त्याआधी तुम्ही सेवा करू शकत नाही का, किंवा एकवीस दिवसच सेवा करायची का, असं अजिबात नाही. सेवा ही आपल्या यथाशक्तीनुसार करायची असते. फक्त सेवा ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने घडली पाहिजे, लक्षात घ्या. कारण की जेव्हा आपण पूर्ण मनापासून आणि पूर्ण विश्वास ठेवून कोणतीही सेवा करतो ना, भले ती सेवा छोटी असेल पण आपला त्यामध्ये विश्वास आहे, आपली अपार श्रद्धा आहे, निशंक मनाने आपण ती सेवा करत असाल तरच त्या सेवेचं आपल्याला शंभर टक्के फळ मिळत असतं. मग तुम्ही बघा, कितीही मोठे मोठे पारायणे केली पण तुमचा जर त्यामध्ये विश्वास नसेल, तुमची श्रद्धा नसेल किंवा तुमच्या मनामध्ये काहीतरी शंका असेल तर त्या पारायणाचं किंवा त्या सेवेचं तुम्हाला फळ कधीच मिळत नाही, कारण की तुमच्या मनामध्ये शंका असते. म्हणून कुठलीही सेवा करताना भले ती छोटी असो किंवा मोठी असो, आपल्याला ती सेवा निशंक मनाने करायची असते. आता बघा की स्वामींची सगळ्यात प्रभावी श्रेष्ठ सेवा आणि ज्याला कधी कुठलेही नियम नाहीत किंवा अटी नाहीत ते म्हणजे नामस्मरण. स्वामींचं नामस्मरण ही अशी सेवा आहे ना जे कोणीही करू शकतं, कुठेही करू शकतं, ज्याला कुठलेही नियम नाही आहेत आणि सगळ्यात जास्त प्रभावी सेवा हीच आहे. स्वामींचे जे परमभक्त होते ना, बाळाप्पा महाराज किंवा चोळप्पा महाराज, हे स्वामींच्या नामस्मरणामुळे त्यांच्या जवळ होते. ते अखंड त्यांच्या मुखामध्ये स्वामींचं नाम होतं. बघा, आपल्याला जर कोणी हाक मारली तर आपसूक आपण काय करतो की त्या व्यक्तीकडे आपण वळून बघतो की मला माझ्या नावाने कोणी हाक मारली. तसंच आपल्या परमेश्वराचं, तसंच आपल्या गुरूंचं आहे. जेव्हा आपण स्वामींना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ त्यांच्या नावाने हाक मारत असतो किंवा त्यांचं आपण नामस्मरण करत असतो तेव्हा आपसुकच आपल्या गुरूंचं लक्ष, आपल्या स्वामींचं लक्ष आपल्या भक्तांकडे जात असतं. आणि स्वामीसुद्धा बघतात की माझा भक्त मला किती मनापासून हाक मारत आहे आणि स्वामी नक्कीच त्या भक्ताच्या हाकेला धावून जातातच, यात काही शंका नाही. जी व्यक्ती ना सतत नामस्मरण करत असते, जी जिच्या मुखामध्ये सतत भगवंताचं नाम आहे किंवा जी सतत नामस्मरण करत असते ना, अशा व्यक्तीला तुम्ही ऑब्झर्व करा, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज असतं.
त्या व्यक्तीच्या वाणीमध्ये एक वेगळाच प्रभाव असतो आणि जेव्हा त्यांचा तो मंत्र सिद्ध होतो ना नामस्मरण करत करत असताना किंवा नामस्मरण केल्यामुळे, तेव्हा ते जे काही बोलतात ना ते खरं होऊ लागतं. असं बऱ्याच भक्तांच्या बाबतीत अनुभव आहे. जे खरंच अखंड अहोरात्र स्वामींचं नामस्मरण करतात ना, त्यांच्या वाणीमध्ये एक वेगळाच प्रभाव असतो, त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आपल्याला दिसून येतं. म्हणजे इतकी मोठी शक्ती नामस्मरणामध्ये असते. नामस्मरण आपल्याला बघा, बरेच जण म्हणतात की ताई आम्हाला तेवढा वेळ मिळत नाही की आम्ही स्वामींची सेवा कर करू किंवा स्वामींची आम्ही पारायणे करू. तुम्हाला जर कुठलाही वेळ नसेल, तुम्ही तुम्ही जिथे कुठे असाल, तुम्ही प्र प्रवासात असाल, तुम्ही कुठे जात असाल, तुम्ही जॉबच्या ठिकाणी असाल तेव्हा किंवा तुम्ही कुठलेही काम करत असताना, स्त्रियांनी घरकाम करताना सुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. स्वामींचं नामस्मरण ही अशी गोष्ट आहे, ही अशी सेवा आहे ना जी आपण सुतक असताना, विटाळ असताना किंवा मासिक धर्मामध्ये सुद्धा करू शकतो. लक्षात घ्या. म्हणून सगळ्यात श्रेष्ठ प्रभावी सेवा ते म्हणजे नामस्मरण, ज्याला कुठलेही नियम नाही किंवा अटी नाही. आता बघा की स्वामींचा सव्वा लाख जप किंवा अकरा हजार, पंचवीस हजार, पंचावन्न हजार जप कसा करावा. बघा, आता एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला हा जप करायचा आहे. आता असं अजिबात नाही की स्वामी प्रकट दिनानिमित्तच हा जप करावा का, असं अजिबात नाही. तुम्हाला जर कधी वाटलं की संकल्पयुक्त तुम्ही जर ही सेवा करत असाल, तुमची कुठली इच्छा असेल तर स्वामींना सांगून तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा करू शकता एकवीस दिवसांसाठी. आता असं अजिबात नाही की स्वामी प्रकट दिनानिमित्तच ही सेवा करायची का, तुम्ही नंतरही कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. कधीही कुठल्याही मनात कुठल्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. पण आता प्रकट दिन आहे एकतीस मार्चला, म्हणून प्रकट दिनानिमित्त आपण सेवा बघत आहोत. प्रकट दिनानिमित्त तुम्ही स्वामींचा सव्वा लाख जप कसा करावा किंवा अकरा हजार, पंचवीस हजार किंवा पंचावन्न हजार जप कसा करावा ते आपण बघणार आहोत. तर बघा, आता अकरा हजार जप कसा करावा त्यासाठी तुम्हाला किती माळी घ्यायची आहेत ते आपण बघूया. तर अकरा मार्चपासून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. अकरा मार्च ते एकतीस मार्चपासून ज्या स्त्रियांना या काळामध्ये अकरा मार्च ते एकतीस मार्चमध्ये तुम्हाला मासिक धर्म येणार असेल, तुम्ही अगोदरच चार पाच दिवस अगोदर तुम्ही सेवेला लागा, जेणेकरून तुमचे ते दिवस भरून निघतील किंवा तुम्ही ते चार पाच दिवस स्किप करून पुढच्या येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये तुम्ही तुमच्या तुमची जी काही सेवा आहे चार पाच दिवसांची ती तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता पुढच्या काळामध्ये, जेणेकरून तुमची सेवा एकवीस दिवसांमध्ये पूर्ण होईल. तर बघा काय करायचं आहे. अर्थात तुम्ही संकल्प करू शकता. ज्यांना संकल्प करण्याची इच्छा नाही, ज्यांना फक्त स्वामींसाठी ही सेवा करायची आहे त्यांनी संकल्प नाही केला तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. किंवा तुम्ही असाही संकल्प करू शकता की स्वामी मी फक्त ही सेवा तुमच्यासाठी करत आहे, तुम्ही मला इतकं काही दिलेलं आहे त्यासाठी मी ही सेवा करत आहे, असं पण तुम्ही संकल्प करू शकता. आता बघूया की अकरा हजार जपासाठी तुम्हाला किती माळी घ्यायची आहे. बघा, तर तुम्हाला वीस दिवस अकरा हजार जप तुम्ही स्वामींचा करणार असाल, श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्ही अकरा हजार जप कर-, तुम्हाला करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला वीस दिवस पाच माळी घ्यायची आहेत आणि एकविसाव्या दिवशी तुम्हाला दोन माळी घ्यायची आहेत, जेणेकरून तुमच्या होतील एकशे दोन माळी आणि तुमचा एकविसाव्या दिवशी अकरा हजार जप हा पूर्ण होईल.
त्यानंतर बघा, जर तुम्हाला पंचवीस हजार जप करायचा असेल तर तुम्हाला अकरा तर तुम्हाला वीस दिवस अकरा माळी घ्यायच्या आहेत. एकविसाव्या दिवशी तुम्हाला बारा माळी घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या होतील दोनशे बत्तीस माळी आणि तुमचा एकविसाव्या दिवशी पंचवीस हजार जप हा पूर्ण होईल. आता बघा, जर तुम्हाला पंचावन्न हजार जप करायचा असेल तर तुम्हाला वीस दिवस पंचवीस माळी घ्यायच्या आहेत. एकविसाव्या दिवशी तुम्हाला दहा माळी घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या होतील पाचशे दहा माळी आणि एकविसाव्या दिवशी तुमचा पंचावन्न हजार जप हा पूर्ण होईल. आता बघा, जर तुम्हाला सव्वा लाख जप करायचा असेल, तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकवीस दिवसामध्ये सव्वा लाख जप करायचा असेल तर तुम्हाला वीस दिवस तुम्हाला पंचावन्न माळी घ्यायची आहेत. एकविसाव्या दिवशी तुम्हाला अठ्ठावन्न माळी घ्यायची आहेत, जेणेकरून तुमच्या एकूण माळी होतील एकशे एक हजार एकशे अठ्ठावन्न आणि तुमचा सव्वा लाख जप हा पूर्ण होईल. तर अशापर्यंत तुम्हाला या माळी घ्यायच्या आहेत एकवीस दिवसांसाठी. एकवीस दिवसांमध्ये तुमचा सव्वा लाख जप यापर्यंत तुमचा पूर्ण होतो. आता बघा, ज्यांना खरंच शक्य आहे सव्वा लाख जप करणं त्यांनी अवश्य करण्याचा प्रयत्न करा. पण ज्यांना शक्य होत नाही, पण ज्यांना इच्छा आहे की ताई आम्हाला अकरा हजार किंवा पंचवीस हजार तरी जप करायचा आहे, त्यांनी अवश्य करण्याचा प्रयत्न करा. कारण की बघा, अकरा हजार आणि पंचवीस हजार जप करणं ही फार काही मोठी गोष्ट नाही, ते आपण सहज करू शकतो. रोजच्या पाच पाच माळी, अकरा हजार जपासाठी फक्त आपल्याला रोज पाच माळी घ्यायची आहे आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला म्हणजे एकविसाव्या दिवशी तुम्हाला दोन माळी घ्यायच्या आहेत आणि ती सेवा आपण सहज करू शकतो. पाच माळी घ्यायला आपल्या दिवसातून फक्त पंधरा मिनिटं लागतील, जास्त काळ लागणार नाही. आणि पंचवीस हजार पण जप सोपाच आहे, तुम्हाला त्यासाठी तुम्हाला रोज अकरा माळी घ्यायच्या आहे आणि असंही आपण नित्यसेवेमध्ये अकरा माळी घेत असतोच, त्यामुळे अकरा माळी घ्यायला आपल्याला फक्त अर्धा तास लागतो, पंचवीस ते तीस मिनिटं, त्यामुळे तेवढा वेळ आपण काढू शकतो. बघा, ज्यांना खरंच शक्य आहे ना त्यांनी अवश्य हा जप संकल्पयुक्त करून बघा, तुम्हाला खूप सुंदर अनुभव या जपाचे येतील. कारण की स्वामी नेहमी म्हणायचे की जो माझा जप करेल ना त्याला मी आयुष्यभर जपेल. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला कुठलीही सेवा करायची नसेल पण तुम्ही फक्त नामस्मरण करा आणि संकल्पयुक्त तुम्ही जर ही सेवा केली तर अतिशय उत्तम आहे. ज्यांना संकल्पयुक्त करणं शक्य नसेल त्यांनी नाही केली, फक्त स्वामींसाठी आम्हाला सेवा करायची आहे ताई आणि आम्ही संकल्प जर नाही केला तर चालेल का, तर अवश्य तुम्ही नाही संकल्प केला तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. बघा, स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे. जरी तुम्ही स्वामींना काही मागितलं नाही ना, स्वामींचं नामस्मरण करत असताना तरी सुद्धा स्वामी तुम्हाला भरभरून देतील, इतकी मोठी शक्ती त्यांच्या नामामध्ये आहे. ज्यांना स्वामींसमोर बसून हा जप करणं शक्य नसेल ना त्यांनी काय करायचं, तुमच्या आजूबाजूच्या स्टेशनरीमध्ये तुम्हाला काउंटिंग मशीन मिळेल, काउंटिंग मशीन तुम्ही घेऊन या आणि काउंटिंग मशीनद्वारे सुद्धा तुम्ही जप करू शकता. तुम्ही कुठेही असाल, तुम्ही जर प्रवासात असाल किंवा तुम्ही काही काम करत असाल तेव्हा तुम्ही हा जप करू शकता, जेणेकरून तो जप तुम त्या मशीनमध्ये काउंट होईल आणि तुम्हाला समजेल की तुमचा किती जप हा पूर्ण झालेला आहे.
तर असंही तुम्ही करू शकता किंवा स्वामींसमोर बसून तुम्ही या माळी घेऊ शकता, ते तर अतिशय उत्तम आहे. तेवढा वेळ काढून तुम्ही स्वामींसमोर बसून या माळी जर घेतल्या तर अतिशय उत्तम आहे. पण ज्यांना एवढा वेळच नाही आहे मग त्यांनी काउंटिंग मशीनद्वारे सुद्धा तुम्ही हा जप काउंट करू शकता आणि तुमची सेवा स्वामींच्या चरणी तुम्ही रुजू करू शकता. तर हा सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही सेवा करा. फक्त आपल्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे प्रकट दिनानिमित्त, कारण की बघा स्वामी आपल्याला द्यायलाच बसलेले आहेत. आपण जे त्यांना मागणार ते आपल्याला देणारच आहेत आणि आपली सेवा कधीच वाया जाणार नाही. ते आपल्याला द्यायलाच बसलेले आहेत. आपल्यासाठी काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे स्वामींना माहीत आहे. पण आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं. आपण सेवा करण्याचं काम करायचं फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने. बाकी सगळं काही तुम्ही स्वामीवर सोडून द्या. स्वामी आहेत आणि ते सगळं बघतायत, आपली सेवा बघतायत आणि आपली सेवा कधीच वाया जाऊन देणार नाही. तुम्ही दिवसभरातून फक्त श्री स्वामी समर्थ हा एकदा जरी नाव घेतलं ना तरी सुद्धा तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत असतं. तुमची ती सेवासुद्धा कधीच वाया जात नाही. स्वामी हे फक्त आपल्याला द्यायलाच बसलेले आहेत, लक्षात घ्या. म्हणून कुठलीही कंजूशी न करता आपल्याला जमेल तितकी सेवा आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त त्यांच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. तर तुम्हाला जमेल तशी सेवा करा. यापर्यंत तुम्ही सव्वा लाख जपसुद्धा करू शकता. ज्यांना सव्वा लाख जप करणं शक्य असेल त्यांनी अवश्य करण्याचा प्रयत्न करा. बघा, खरंच सांगते, जेव्हा तुमच्याकडनं सव्वा सव्वा लाख जप हा स्वामींचा होतो नेहमी, तेव्हा खरंच सांगते की स्वामींचे विशेष अनुभव त्या भक्तांना येत असतात. म्हणून जर शक्य असेल ना सव्वा लाख जप करणं तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. नसेल शक्य तुम्ही अकरा हजार करून बघा, पंचवीस हजार करून बघा आणि हळूहळू तुमची जप संख्या वाढवा. म्हणजे या वर्षी तुम्ही अकरा हजार करा, पुढच्या वर्षी तुम्ही पंचवीस हजार करा, त्याच्या पुढच्या वर्षी तुम्ही पंचावन्न हजार करा. या रीतीने तुम्ही तुमची जप संख्या वाढवा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा सोपं जाईल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.